नमस्कार, आपण पाहताय Sangli News. विटा मर्चंट कोऑपरेटिव्ह बँकेच्या संचालकपदी त्याच कुटुंबातील सदस्यांना संधी. दी विटा मर्चंट कोऑपरेटिव्ह बँकेच्या संचालकपदी संगीता राजेंद्र शहा आणि रमाकांत बाळकृष्ण शितोळे यांची निवड करण्यात आली. काल निवड अधिकारी अनुष्का देशमुख यांच्या अध्यक्षतेखाली संचालक मंडळाची सभा संपन्न झाली. यावेळी काही दिवसांपूर्वी दिवंगत संचालकांच्या रिक्त झालेल्या पदांवर या नूतन संचालकांना संधी देण्यात आली आहे. विटा मर्चंट बँकेचे चेअरमन विनोद गुळवणी यांनी रमाकांत शितोळे यांचे नाव संचालकपदी सुचवले. त्यास बँकेचे उपाध्यक्ष उत्तम चोथे यांनी अनुमोदन दिले. संगीता शहा यांचे नाव संचालक तुषार मेहता यांनी सुचवले, तर संचालक पांडुरंग डोंबे यांनी त्यांना अनुमोदन दिले. त्यामुळे निवड अधिकारी अनुष्का देशमुख यांनी इतर कोणीही अर्ज दाखल न केल्याने या रिक्त झालेल्या जागेवर या दोन्ही नूतन संचालकांची बिनविरोध निवड झाल्याची घोषणा केली. यापूर्वी बँकेच्या संचालक मंडळात शहा आणि शितोळे परिवाराचे सदस्य होते, परंतु त्यांच्या दुःखद निधनानंतर पुन्हा त्याच कुटुंबातील सदस्यांना संधी देण्यात आली आहे. त्यामुळे पुन्हा एकदा विटा मर्चंट बँकेने आपल्या प्रत्येक संचालक, ठेवीदार, ग्राहक यांच्याशी आपुलकीचे आणि जिव्हाळ्याचे नाते जपत असल्याचे यातून सिद्ध केले आहे. तसेच आमदार सुहास बाबर आणि सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक अमोल बाबर यांनी या निवडीबद्दल नूतन संचालकांचे अभिनंदन केले आहे. नूतन संचालक रमाकांत बाळकृष्ण शितोळे हे उच्चशिक्षित असून त्यांनी नगर परिषदेमध्ये ऑडिटर, अकाउंटसह इतर विभागात अधिकारी म्हणून काम पाहिले आहे. त्यामुळे त्यांच्या संचालक पदाचा बँकेच्या यशस्वी वाटचालीत महत्त्वाचा वाटा असणार आहे. तर संगीता शहा यांच्याकडे विटा मर्चंट बँकेचे संस्थापक संचालक स्वर्गीय फुलचंद शहा आणि मधुभाई शहा, स्वर्गीय राजेंद्र शहा यांच्या कार्याचा वारसा आहे. त्यामुळे त्यांचीही संचालकपदी निवड झाल्याने बँकेला मोठा फायदा होणार आहे, असेही विटा मर्चंट बँकेचे चेअरमन विनोद गुळवणी यांनी याप्रसंगी सांगितले. तसेच या दोन्ही नूतन संचालकांनी बोलताना, आम्हाला बँकेच्या संचालकपदी काम करण्याची संधी मिळाली आहे, ती आम्ही आमच्या कामातून दाखवणार आहोत आणि विटा मर्चंट बँकेला यशस्वी करण्यासाठी योगदान देणार असल्याचे त्यांनी संचालकपद निवडीच्या कार्यक्रमात सांगितले. सांगली न्यूजसाठी विद्याधर कुलकर्णी, विटा.